हॅलो एव्हरीवन, सुप्रभात, जय महाराष्ट्र. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे माझा गावाकडचा दुसरा दिवस. कालचा दिवस तुम्ही पाहिलात, फुल प्रवासात गेला आणि घरी आल्यानंतर थोडा आराम केला आणि मग घरच्या कामाला लागलेलो. आणि तेवढ्यातच एका गेस्टचा फोन आला की अचानक ते आपल्या घरी आलेले ॲज अ गेस्ट. सो त्यांच्या खातिरदारीत पूर्ण दिवस गेला. आता सकाळीच ते नाश्ता करून निघाले, तर बोललो आजच्या आपल्या दिवसाला सुरुवात करूया आणि व्लॉगला सुरुवात करूया. तर आजचा प्लॅन आहे आपल्या घरची साफसफाई, जी की गणपतीसाठी आपण करणार आहोत. हे आहे माझे मूळ घर, जिथे आपला मयेकरांचा Bappa बसतो. तर आता थोड्या वेळाने जाऊया आपण गणपतीची साफसफाई करायला. तर साफसफाई करण्या अगोदर मम्मीचा कॉल आला आहे की नाश्ता करूया. तर नाश्त्याला मस्त अशी पेज आहे गावची, उकड्या तांदळाची. तर आता पेज पिऊया आणि मग जाऊया आपल्या तयारीला. मांजर मस्त झोपले आहेत सकाळी खाऊन डाराडूर. आणि आता एक नवीन मांजर आली आमच्याकडे, छोटंसं पिल्लू. गावी आलो की हे मस्ट आहे ब्रेकफास्ट, ॲज अ ब्रेकफास्ट. मुंबईला तर आपण पित नाही, पण हे एवढं पौष्टिक आहे की हे जरी तुम्ही एवढी पियालात तर तुम्ही पूर्ण दिवस तरतरीत राहू शकता, एनर्जी. याला टॉनिकही तुम्ही म्हणू शकता एक प्रकारे आपल्या कोंबड्या. आणि आता मी जाणार आहे आमच्या मेन घरात, जे की हे बाजूचं कौलारू घर, जिथे आपला Ganpati बसतो, मयेकरांचा Ganpati. तर तिथे आता तयारीला जाणार आहे. तर आता आपण जाऊया आपल्या जुन्या म्हणजे मूळ घरात. चला रे माझे मित्र ईशान आणि विघ्नेश. पोरांनो,
ना आहे.
ईशान हाय. हा हे समोरचा व्ह्यू मस्त. हे बघा भात शेती. आणि जाऊया आपण जुन्या घरात. चला चला, हात बघा तिथे कलर काढतायत. पिवळा हात नको लाव, हात नको लाव, आत्ताच काढलाय.
हे आत्ताच कलर काढून झालेला आहे आणि आता बाकीची कामं चाललेली आहेत.
कुत्रा का मारणार आहेच आहे, तुला सांगितलं.
हे सुधीर काका
बिस्किट हे तो मागातला पुढा घेतो आणि सगळ्यांना बिस्किट वाटतोय.
की वाटलीस तू सर्वांना.
मी मी तो बनवला.
तर तयारी चाललेली आहे Ganpati बाप्पाची.
त्याच्यात बनव.
सगळे काका माझे.
त्याला बरं का तो आता
आणि इथून आज जाऊन इथे आपला Bappa बसतो, Bappa विराजमान होतो. ही जागा आहे, तयारी चाललेली आहे बाप्पाची. आणि आपल्या अंगणात शम्मीचं झाड आहे, तसेच ते जास्वंदही आहेत,
बेलाचा आहे, पारिजातकचा आहे,
आपले माड आहेत,
नारळाची रोपं लावलेली आहेत,
कृष्ण कृष्ण तुळस आहे,
मोगरा फुल आहे.
जास्वंदाची बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. आणि हे आहे समोरून आपलं जुनं घर. आणि हे आपलं MadhuShobha nivas. इथे
ते बरोबर लावला पाहिजे, नाही पाहिजे.
कलर बनवतोय काका.
ही अंडी झाली का ती अंडी आहे खालची, ही बरोबर मारला पाहिजे.
तर आता मी पण कामाला लागलेलो आहे. आम्ही कलर कामाचं काम करत आहे. तुझ्या लागला माझ्या. ईशानला सांगत होतो वरती बघ पिवळा कलर लागला, लागला माझ्याच. हा बघा जाणार मर्या.
ये ना
तर आता विघ्नेश आमचे कलर काढत आहेत.
मी पहिला काढू होतो.
होय, तू काढलं?
हे कलर हे कुठं मारला कलर? हा इथे बघ कलर एक पुरा करा पहिला व्यवस्थित,
खय काढलं तू?
मी नाही मारू.
वरून खालून पुरा वया, खाली पण मारायचा आहे.
होय, गेलो गेलो.
गेलो आता हात घालशील तर लागणार आहे.
आता हात नको लावू कुठे. लागत किती टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी.
बसलाय आहे मग
डब्याचा रोल केलाय.
बस होतो.
नको. ब्रश जरा हो.
टेक्नॉलॉजी. तुळशीला कलर काढत आहोत आता, त्या अगोदर धुवून घेत आहोत. चाललो. कोंबड्यांना लाहे घातलेले आहेत. कोंबडी आणि मांजरी दोघे खातात. आता लंच ब्रेक झालेला आहे आणि आता आम्ही जात आहोत लंच करायला. चला बघूया आज काय स्पेशल आहे. आज मच्छीवाल्यांसाठी बांगडे आहेत, मस्त ताजे बांगडे आणि बांगड्याचं सार आणि चपाती, भात आणि पत्रावळ्या.
आणि पत्रावळ्या.
<laughs> निसर्गाचा आस्वाद घेता घेता सर्वजण एकत्र जेवताना. संध्याकाळ झालेली आहे. Good evening everyone. आता आम्ही जात आहोत. सो दुपारी जेवल्यानंतर मस्त अशी झोप काढली आणि आता विघ्नेश बोलत आहे की पाण्यात जाऊया आपण नदीत आपल्या. सो विचार केला की जाऊया, आज वेळ आहे तर. सो चला तर मग जाऊया आता नदीत पोहायला. हे आपलं दुकान आहे जे की फक्त कोंबड्यांसाठी आहे, बाकीचे कोंबडे यायचे आहेत. तर आता आपण जाऊया पोहायला. तर इथून माझ्या घरापासून फक्त 1 मिनिटावर आपली नदी आहे. सो खूप जवळ आहे आणि अजिबात रिस्की नाही आहे, एकदम सेफ आहे आपली नदी. तर आता आपण जाऊया. आणि हे समोरचे दृश्य, भात शेती किती सुंदर वाटतंय ना. अजून पोसवलेले नाहीत, बराच टाइम आहे, दिवाळीपर्यंत I think पोसवतील भात. आणि हे जे समोर दिसतंय ते आहे विघ्नेशचे घर. <laughs> गावी आल्यावर एक मस्त असतं की फ्रेश एअर आणि कधीच थकवा नाही वाटत, एकदम नेहमी फ्रेश वाटतं. गाय आपली. हा भाऊ, काय तयारी कशी चालली आहे? <laughs> हे आता जे होते ते म्हणजे आशिष मयेकर, जे की आपल्या गावचे सरपंच आहेत.
इथे आपल्या बांदिवडे गावात प्रत्येकाची घरे म्हणजे जवळजवळ आहेत, लांब नाही आहेत. <laughs> हेल्प्या
येऊन बघा म्हणून कसं तो.
का सदाभाऊ, हा समोरचा जो रस्ता जातो तो जातो भगवानगड मार्गे achara, आणि लेफ्ट साईडला गेलो तर आपली नदी, आणि ह्याच नदीत आपले Ganpati बाप्पाचे देखील विसर्जन होते. तसेच दहीहंडी म्हणजेच गोपाळकाळा तेव्हा जी हंडी बांधतात ते आपण ह्याच नदीत बांधतो, आणि मुलांची मजा असते त्यात, कोण फोडतंय कोण फोडतंय अशी खूप मजा येते तेव्हाही. पण मला कधी चान्स नाही मिळाला गावी यायला दहीहंडी दिवशी गोपालकाला निमित्त. पण एक वर्ष नेक्स्ट टाइम आपण बघूया, जर वेळ मिळाला, जर चान्स मिळाला तर नक्कीच आपण येऊ. आणि येस, फायनली आपण पोचलेलो आहोत. आणि ही जी समोर दिसत आहे ती आपली नदी, गड नदीच बोलतात हिला. ही पूर्ण कणकवलीपासून Malvan पर्यंत अशी जॉईंट आहे. सो ही समुद्राला जॉईंट होते म्हणून ह्याचे पाणी ही खारे आहे. पण वैशिष्ट्य असं असतं की Ganpati च्या काळात एकदम गोड पाणी असतं. आता आपण इथे जाणार आहोत. सुकती आहे. आमच्या विघ्नेशने खोटं सांगून मला आणलेलं आहे. मला बोललेलं पाणी एकदम खूप आहे, अजून अजिबात पाणी नाही आहे. एकदम खोटं बोललेलं आहेस तू. आणि हा Masure बांदिवडे ब्रिज, ब्रिजवरून फक्त अर्धा मिनिटावर आपलं घर आहे आणि ही नदी 1 मिनिटावर. सो खूप जवळ आहे नदी. कुठेही काही जायचं नसेल आणि फक्त रिलॅक्स करायचं असेल तर आपण इथे येऊनही मस्त एन्जॉय करू शकतो, तुमचा टाइम स्पेंड करू शकता आणि इथे तुम्ही फिशिंगही करू शकता. सुंदर असे दृश्य. सो गाईज, पाण्याची लेवल बघता आम्ही विचार केलाय की आज नाही जात, कारण का पाणी खूप कमी आहे आज, अगदी गुडघ्यापर्यंत पाणी आहे. सो काय याच्यात मजा नाही येणार, तर आपण उद्या बघूया. आणि ॲक्च्युली आता सुकती चालू आहे, सो पाणी अजून कमी होणार आहे. सो ही समोरची जी भाट दिसते ती अजून मोठी होणार सुकतीमध्ये आणि मग मजा नाही येणार आपल्याला पाण्यात. सो आपण एक काम करूया, उद्या आपण पाण्यात जाऊया, तेव्हा मी दाखवतो. कारण का सकाळी मी जेव्हा बघितलेलं तेव्हा हे सोडण आहे ना, त्याच्या वरपर्यंत पाणी होतं एवढं. पण आता बघेल तर तुम्ही 1 2 3 3 पायऱ्या कमी झालं आहे पाणी. सुकती चालू आहे, अर्थात पाणी कमीच होणार. पण आपण आता नाही तर उद्या येऊया आणि उद्या पाण्यात मजा करूया. तर आता पुन्हा जाऊया घरात. विघ्नेशचा थोडा मूड ऑफ झालेला आहे, पण त्यालाही माहिती आहे ह्या पाण्यात मजा नाही येणार. सो ठीक आहे, आपण आपल्याकडे बरेच दिवस आहेत, सो उद्या आपण येऊया पाण्यात आणि मजा करूया. गणपतीची जोरदार तयारी चालू आहे, साफसफाई चाललेली आहे. हे माझ्या मित्राचे घर कुणालचे, हडकर म्हणून आहे ते. हरताळकेसाठी शेळी आहेत, सो कोणाला हवी असतील तर कॉन्टॅक्ट करा. सर्व शेळी आहेत. सो आपण पिल्लांना ढापलेला आहे पुन्हा आणि येथे आपल्या कोंबड्या आलेल्या आहेत. संध्याकाळ झाली, सो स्वतःहून ते येतात काळोखाने अगोदर. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आपण इथे छत बांधत आहोत.
थांब, कैची देतो.
छत ऑलमोस्ट बांधून झालेलं आहे.
बंद करू का गॅस?
रे
कुकर.
इथे आपला Bappa विराजमान होणार आहे.
बरोबर मस्त वाटेल ते.
हे तुटणारा धागा नाही आहे, मजबूत धागा आहे.
हे घे, इथे काप.
डबल घे पाहिजे तर.
डबल झाला ना आता, डबल.
हो.
सो जेवणाची वेळ झालेली आहे, पण आज रविवार असल्यामुळे थोडा मूड झालाय Chinese चा आणि विघ्नेश पण बोलला मला की आपण जाऊया Chinese खायला. सो आता आम्ही जात आहोत Chinese खायला मसुऱ्यात. विघ्नेश रेडी आहे गाडी घेऊन आणि आता आम्ही निघत आहोत. सो आपण आता मसुऱ्यात जात आहोत Chinese खायला. अगदी ब्रिज हा पुढे गेल्यावर आपला Masure बांदिवडे ब्रिज आणि लेफ्ट मारल्यावर आपल्याला Chinese भयूस Chinese म्हणून आहे, तिथे आपण जात आहोत खायला. छान आहे टेस्ट आणि मुंबई सारखी तर नाहीच टेस्ट आहे, बट स्टील ॲव्हरेज ओके, मस्त आहे. सो तुम्हालाही मसुऱ्यात जर कुठे Chinese चं दुकान पाहिजे असेल तर भयूस Chinese असे 2-3 आहेत, बट त्यामध्ये भयूस Chinese चं खूप छान आहे. सो आपण आता जाऊया भयूस Chinese मध्ये. आणि हा आता जो ब्रिज आहे तो आहे आपला Masure बांदिवडे ब्रिज आणि ही नदी काळोखात तुम्हाला दिसणार नाही, हा ब्रिज खूप मोठा आहे आणि कारण का नदीचं पात्रही तेवढं मोठं आहे. आणि येस, आम्ही संध्याकाळी याच नदीत जाणार होतो पोहायला. पाणी कमी असल्यामुळे आमचा प्लॅन फ्लॉप झाला. बट don't वरी, आपण उद्या जाऊया नदीत. पण आता जाऊया आपण भयूस Chinese ला. आता आपण पोचलेलो आहोत भयूस Chinese ला. हे आहे भयूस Chinese. अरे बापरे. सो काय माहिती, आज दिवस थोडा हे आहे, खराब चालू आहे, कारण का आज सेकंड टाइम माझा पचका झालेला आहे. एकतर नदीत पोहायला गेलो तर पाणी नव्हतं आणि आता भयूस Chinese कडे गेलो तर तो बोलला संपला आहे. <laughs> सो फायनली आता आम्ही त्याच्यावर दुसरा ऑप्शन म्हणून आम्ही आचऱ्याला जात आहोत. हे आमच्यासाठी अगदी 2 मिनिटावर होतं, पण achara आपल्या इथून अंदाजे पाच पण नाही, 3-4 किलोमीटर आहे. सो आता आम्ही जात आहोत आचऱ्याला नलावडे Chinese ला. सो ऑलरेडी ह्या नलावडे Chinese ची व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेली होती, सो ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन त्याची लिंक. आणि यस, आता जाऊया नलावडे Chinese ला, जे की आहे आचरामध्ये. achara तिट्यावरच आहे नलावडे Chinese. आणि आता बघूया तिथे आपल्याला काय काय व्हरायटीज मिळत आहेत. मी तिथली टेस्ट केलेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल तिथे, नक्की जा, आवर्जून जा, खूप छान आहे त्याची टेस्ट. तर आता जाऊया. सो ते आपण जाणार आहोत शॉर्टकटने, म्हणजे आपल्या इथून जो मी सकाळी तुम्हाला दाखवला रोड, जो भगवानगड मार्गे आचऱ्याला जातो तो, सो त्या रोडने मी जाणार आहे. आणि तिथे भगवानगडचा जो ब्रिज येतो, जो की एकदम छोटासा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपण जाणार आहे. तो ब्रिजही तुम्हाला दाखवतो. तिथे मोठ्या गाड्या पास होत नाहीत, फक्त टू व्हीलर आणि ऑटो पास होतात. आणि फोर व्हीलर जे आहेत त्याही पास होतात, बट एकदम कट टू कट होतात. सो तुम्हाला जर एक्सपिरियन्स नसेल सो तुम्ही त्या ब्रिजवरून कधीच गाडी टाकू नका. मी आता दाखवतो तुम्हाला तो ब्रिज केवढा छोटा आहे तो. आणि यस, आपण आता जाऊया नलावडे Chinese भागात. सो फायनली आपण पोहोचलेलो आहोत भगवानगड ब्रिज जवळ. तर तुम्हाला दिसत असेल तर हा बघा, हा आहे भगवानगड ब्रिज आणि ह्याचा रस्ताही थोडा नीट नाही. आणि हा बघा, हा जो समोर दिसत आहे तो आहे भगवानगड ब्रिज. आणि यावरून फोर व्हीलर जाणं शक्य आहे, बट थोडं डिफिकल्ट आहे. सो तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तरच या ब्रिजवरून जा, अन्यथा रिस्क घेऊ नका. आणि इथे आम्ही रात्री गरवायला येतो कधीतरी.
इथे आम्हाला मासे लागतात, तांबोशी, कोकरी, हे सगळे मोठे मोठे मासे जे आहेत ते मस्त लागतात इथे आणि मजा येते. रात्रभर गरवतो आम्ही आणि सकाळी थोडं पहाट झाली की आम्ही जातो घरी. तर आता पोचलेलो आहोत achara रोडला. आता इथून सरळ अवघ्या 1 मिनिटावर आहे achara तिठा आणि achara तिठा येण्याच्या अगोदरच आपलं नलावडे Chinese दुकान आहे. हे फेमस हॉटेल, हॉटेल सिरॉक. आणि आता अवघ्या काही वेळातच आपण पोहोचू नलावडे Chinese सेंटरला. बस achara तिठ्यावर आलेलो आहोत, achara तिठ्याजवळ आलेलो आहोत आणि राईटला आता येईल आपले नलावडे Chinese. हा जो बोर्ड दिसत आहे समोरचा तो आहे नलावडे Chinese. येस, हे आहे नलावडे Chinese. आपण आता जाऊया नलावडे Chinese मध्ये. हे आहे नलावडे Chinese आणि हा आहे Chinese सेक्शन. इथे बनते Chinese. टाइमपास आलेला आहे आणि विघ्नेश खात आहे टाइमपास. सो आपण ऑर्डर केलेले चिकन ट्रिपल राईस आलेले आहे, चिकन ट्रिपल राईस. सो आता खातो आणि सांगतो तुम्हाला टेस्ट. सो गाईज, आमचं खाऊन झालेलं आहे. खूप छान होती टेस्ट, मजा आली. आणि आता आम्ही जात आहोत घरच्या दिशेने. सो तुम्ही देखील जर achara तिठावर आलात आणि Chinese खायचा मूड झाला तर नलावडे Chinese कॉर्नरला नक्की भेट द्या. आणि मी आजचा दिवस इथे संपवतो. हा व्लॉग आजच्या दिवसासाठी इथे संपवतो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.